त्या बुट्टी बुट्टी घे त्या बुट्टी.
अ, तुम्ही ताटं द्या सोन्या प- हे देतोय की रोट्या गरम झाल्यात ना हो?
ही अंडी बॉईल करून घेतली आहेत परत. आणि एवढीच का म्हणालात तर आपल्याकडे आता रस्सा लिमिटेड आहेत आणि आपण जास्तीत जास्त दहा ते बारा ताटं अजून देऊ शकतो. त्याच्यामुळं हा शनिवार होता, शनिवारच्या हिशोबानं थोडंसं कमी ठेवलं होतं, पण ग्राहक होत आहेत त्याच्यामुळं जास्त वाढवू शकत नाही मी. जेवढं बॅकअप आहे किंवा जेवढं ॲडजस्ट करू शकतो तेवढं केलं आहे मी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता अकरा वाजलेत, म्हणजे सव्वा अकरा वाजलेत. आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये, कारण कालचे कामं झालेत, पण साफसफाईची जी राहिली आहे थोडीफार, पडदे वगैरे फिट करायचे राहिले ते आता करून घेतो आहे. कारण एक तासभर, तास दीड तासामध्ये हे सगळं आवरून घ्यायचं, नंतर जेवणाला सुरुवात करायला भेटते आम्हाला. तर आता थोडंसं मेस आहे अजून, पण स्वच्छता करणार आहे, चालू आहेच. तुम्हाला दाखवतो. हे कालचं साहित्य वगैरे इकडं तिकडं पडलं होतं, जे वापरलं होतं ते सगळं तसंच पडलेलं आहे अजून पण. टेबल वगैरे थोडंसं मेस घाण झालेलं आहे. हे अँगल वगैरे जे होतं ते तसंच आहे. हे म्युझिक सिस्टमचं होम थिएटर वगैरे सगळं तसंच पडलं आहे. त्या टेबल लावायला चालू आहेत. हे सी डी हे अजून थोडंसं क्लीन करायचं आहे. क्लीन केल्यानंतर तुम्हाला दाखवतो ॲक्च्युली कसा म्हणजे हॉटेलचा लुक होणार आहे. सेटअप वगैरे चालू आहे लावायला. साफसफाई झालेली आहे बऱ्यापैकी. खालचा फ्लोअर वगैरे क्लीन केला आहे, त्याच्यानंतर मॉपिंग पण झालं आहे त्याचं. पण आता थोडीशी अडचण झाली का तर पार्टिशन वगैरे इथं आल्यामुळं थोडीशी जागा कमी पडते टेबलसाठी. आता हे थोडंसं इकडचं तीन टेबल जे आहेत ते किचकट होतं आहे, काउंटरला लागून येत आहेत. हे टेबल असे होते ते आता मी ह्या टाईपनं करून बघितलं, पण तसे पण येणार नाही आहेत. इकडं पण थोडंसं किचकट होतं आहे, पण ही जागा तिकडची जी कोपऱ्यामध्ये आहे ती रिकामी आहे, तिला काय वापर करता येतो का ते बघतोय मी. आतमध्ये सफिशियंट आहेत जेवढे आहेत ते. ही आतमध्ये असा सेटअप लावला आहे, इथे एक आणि इथे एक टेबल, आणखीन इथे हे दोन टेबल, चार टेबल बस होत आहेत. जर इथे टेबल लावला तर परत आणि इथे पण अडचण होणार, आणि असं जरी टेबल लावलं तर इथे तीन टेबल बसणार नाहीत एवढ्या याच्यामध्ये, असं जरी लावलं तरी, त्यामुळे इथे पण अडचण होणार. बघू काय करता येईल. हे सेटअप तर बसवावंच लागणार आहे. थोडंसं किचकट दिसतंय म्हणून इकडं थोडंसं बदलून बघूया काय होतं ते.
ओके, फायनली आपण टेबल खुर्चीचा सगळा सेटअप लावलेला आहे. हा आपले काउंटर इकडे आला आहे. काउंटरला एंट्री तुम्हाला काल दाखवल्याप्रमाणे आतल्या बाजूनच होणार आहे, बाहेरनं काउंटरमध्ये जाता येणार नाही आहे. त्याच्यानंतर आपण काउंटर काउंटरच्या समोर दोन टेबल ठेवलेत. पहिला असे होते, आता आडवे ठेवलेत. इकडे दोनच ठेवलेत. बाकी आपल्याकडं कूलर आहे. हे तर तीन तीन टेबल बसत नाहीत, अडचण होते कूलर ठेवल्यामुळं. बाकी हा बोर्ड वगैरे तिकडे ठेवत होतो आपण कोपऱ्यामध्ये, तो आता इथे ठेवला आहे. आणि या बाजूला टेबल सगळे वाढवलेत. इथे एक ग्रुप टेबल ठेवला आहे, तिकडे एक सिंगल टेबल आहे आणि हा इथे तीन टेबल ठेवलेले आहेत. या थोडं हे कसं मस्त भरल्यासारखं वाटतंय हॉटेल पण. इकडे बसण्यासाठी पहिला इकडे लोक बसायला बघत नव्हते, पण आता मे बी मला तरी वाटतंय की इकडे ह्या तीन टेबलवरती वगैरे असं बसायला बघतील, इकडे पण बसायला बघतील. हे टेबल शायद जास्तीत जास्त अवॉइड होतील, पण पर्याय नाही आहे कारण इथे थोडंसं कंजेस्टेड होतं आहे. बाकी हा आपला टेबल जो आहे तो पाण्याचा गेळा वगैरे ग्लास वगैरे ठेवण्यासाठी, आणि फॅमिलीचा जसं सेटअप आहे तसाच ठेवला आहे. इथे एक टेबल, इथे एक आहे आणि या बाजूला फॅमिलीसाठी जी प्रायव्हसी पाहिजे होती ती आता मला वाटतं बऱ्यापैकी आहे, कारण इथे जरी बसलं गेस्ट तरी काउंटरवरती सहसा कोण नसतं, बिलिंगच्या वेळेलाच कोणीतरी येणार, मी किंवा वडील. त्यामुळं इथे बसलेल्यांना पण बाहेरून कोणी बघतंय असं काही विषय येणार नाही. त्यामुळे फॅमिली जरी आता आल्या तरी त्यांना सफिशियंट प्रायव्हसी आहे असं मला तरी वाटतंय. बाकी हा जे केलेली कामं आणखीन सेटअप जो बदलला आहे टेबल खुर्चींचा, तो तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, किंवा याच्यामध्ये अजून काही सजेशन असेल तुमच्याकडून तर प्लीज कळवा. तर मित्रांनो आपलं सेटअप वगैरे झालेलं आहे सर्व विषय झाला आहे. आता ते सेटअप लावण्यामध्ये वेळ किती झाला ते कळलं नाही आम्हाला. साडेतीन वाजलेले आहेत. आता जेवणाला झाला आम्हाला बराचसा उशीर. आज मटण आणणार नाही, कारण आता मटण आणायला गेलो तर मला बराच उशीर होणार आहे, जेवण होणार नाही वेळेमध्ये. बाकी मसाला वगैरे सगळंच करायचं आहे. आता आम्ही शाकाहारी जेवणाला सुरुवात करणार आहे. नॉनव्हेजसाठी आपण चिकन मागवलं आहे. चिकन आल्यानंतर आपण ते बॉईल करून स्टॉक आल्यानंतर आपण रस्सा वगैरे करणार. त्याच्या अगोदर आपण मसाला वगैरे आता चिकन येतोपर्यंत करून घेऊया. बाकी आता शाकाहारी जेवण चालूच आहे. शाकाहारी जेवण झाल्यानंतर आपण मसाला करून नॉनव्हेजचं ज्यावेळी आपण चिकन येईल स्टॉक काढेल त्यावेळी रस्सा मारणार आहोत. तर बाकी आज सेटअप वगैरे बऱ्यापैकी वाटतोय मला, म्हणजे जे झालं ते चांगलं झालं आहे असं मला वाटतंय. बाकी तुम्हाला काय वाटतंय तुम्ही जरूर सांगा. जे आज पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघताय vlog मध्ये आहेत त्यांच्यासाठी की आपण धाब्या रिलेटेड व्हिडिओ बनवतो.
तुम्ही तांबडा पांढरा रस्सा थाळी वगैरे कोल्हापूरच्या सर्व जेवणासंबंधी तुम्ही जेवला असाल, बाहेर बघितलं असाल व्हिडिओद्वारे किंवा फोटोद्वारे, पण ह्या धाब्याच्या आतमध्ये म्हणजे किचनमध्ये काय घडतं आणि काय नाही किंवा काय प्रॉब्लेमला फेस करावं लागतं, रोज किती टास्क येतात, ह्या सर्व गोष्टींचं रिलेटेड माझे व्हिडिओ असतात, इंटरेस्टिंग असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, आणखीन व्हिडिओ कंटिन्यू पहा. संध्याकाळचे सात वाजून तेरा मिनटं झालेले आहेत. टेबल वगैरे सेटअप झालेला आहे. इकडे फॅमिली पण सेटअप झालं आहे, पूर्ण झालं आहे. ह्या इथून थोडंसं किचन दिसतं, याच्यासाठी पण पर्यायी मार्ग आपण शोधलेला आहे. इथे जसं हा एक रॉड मारला आहे, ह्याच्याबरोबर एक फूट किंवा दीड फूट असं एक रॉड मारणार आहे याला सपोर्ट देऊन. आणि ज्यावेळी आपण फ्लेक्स करणार आहे तो ह्या इथून तिथपर्यंत त्या मापाचा बरोबर फ्लेक्स करायचा. हे फॅमिलीचं. ह्याचे हंडे आहेत, याच्यामध्ये गॅप झाला आहे पण दिसायला बरं दिसतं. आता पूर्ण रस्त्यापर्यंत जवळपास गेलेले आहे हंडे आपले. आणि ह्या लाईट्स. आता पुढची ट्रिप ज्यावेळी Kolhapur ला होईल त्यावेळेला हॉटेलसाठी आणखीन लाईट आणायची आहे. हे पहिल्यापेक्षा थोडासा बेटर लुक दिसतोय आता. रोप लाईट लावल्यामुळं रस्त्याला जवळपास आपला जो वॉर्म कलर आहे येल्लो तो बराचसा दिसतोय. त्याच्यामुळं इकडून येताना बऱ्याच अंतरावरून आणि वरून पण लक्ष जातं लगेच. ती लाईट ह्या बाजूला हॉटेलला पण लावायची असा माझा विचार आहे. तर ती कशी लावायची ज्यावेळी आणेल त्यावेळी लावूया आपण. ऑर्डरीला चालू झालं आहे, पण आता कसं झालं की आम्ही जेवण आज कमी ठेवलं, शनिवार आहे म्हणून, पण ऑर्डरी जास्त येत आहेत. आता नशिबानं हा मोठा ग्रुप आहे तो शाकाहारीच आहे. हे आता डाळ त्यांच्यासाठी बनवले, परत जी होती ती संपली आहे.
अ, तुम्ही ताटं द्या सोन्या प- हे देतोय की रोट्या गरम झाल्यात ना हो?
ए शाकाहारीला तीन ताटे कडक ना?
हां, शाकाहारी तीन ताटं कर कडक ना. पापड त्याच्यावर लावणार हं?
हा.
दोन घेऊन जातो बघा इकडे.
हा द्या, जाऊ दादा, सगळं भरले, काय नाही आहे. ही ताटं जराशी पुढं सरा म्हणजे कसं पटापटा द्यायला चालतंय. हा अरे तिथं प्लेट लावायच्या बा आणि प्लेटेतून द्यायच्या. शाकाहारी आहेत ना ते स्पेशल.
सोन्या विचार रोट्या द्या कडक.
दादा तुम्ही द्या ते तिथं म्हणजे समजतंय. तीन तीन ताटाच्या आहेत त्या, सगळ्यांना देशील? द्या की दोन ताटच नाही, अजून एक लागणार. झालं, मी पुढच्या ताटाची तयारी करू काय?
आपल्याकडे अजून एक ग्रुप आहे, पण आट्टा संपला, आट्टा लावलेला आहे. चिकन त्यांची ऑर्डर आहे, मटन आपल्याकडे नाही म्हणून सांगितलं, चिकन मटन पाहिजे होतं त्यांना. तर आता आपल्याकडे आट्टा संपला आहे, बाकी जेवणाचं सगळं आहे अवेलेबल अजून, कारण मगाचा जो ग्रुप आहे तो शाकाहारी मोस्टली होती जास्त, त्याच्यामुळे नॉनव्हेजचं जेवण अजून आहे माझ्याकडे शिल्लक. त्याच्यामुळं त्यांचा कॉल आला होता, ते येतील थोड्या वेळापर्यंत. तोपर्यंत आट्टा मळून घेतला आहे, बाकीची तयारी आपण करतच आहोत. हा तंदूरचा आट्टा संपला होता, तो आता लावून घेतला आहे, ते तोपर्यंत आपण गोळा मारून ठेवूया. ही अंडी बॉईल करून घेतली आहेत परत, आणि एवढीच का म्हणालात तर आपल्याकडे आता रस्सा लिमिटेड आहेत आणि आपण जास्तीत जास्त दहा ते बारा ताटं अजून देऊ शकतो, त्याच्यामुळं अंडा अंडी एवढीच फक्त ठेवलेत. बाकीची तयारी रश्श्याप्रमाणेच आहे, <clears throat> कारण रश्श्यालाच बॅकअप नाही ठेवलेला आहे, त्याच्यामुळं रस्सा वाढवू शकत नाही आहे. ती जेवढी ताटं आहेत तेवढी काढून बंद करणार आहे. पण ते एकच ग्रुप आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे अजून इन्क्वायरी नाही आहे. हा शनिवार होता, शनिवारच्या हिशोबानं थोडंसं कमी ठेवलं होतं, पण ग्राहक होत आहेत त्याच्यामुळं जास्त वाढवू शकत नाही मी. जेवढं बॅकअप आहे किंवा जेवढं ॲडजस्ट करू शकतो तेवढं केलं आहे मी. पहिला ग्रुप शाकाहारी होता, त्याच्यामुळं आपण नॉनव्हेजची ताटं अजून आहेत माझ्याकडे शिल्लक, अजून आलेत काही आठ ते नऊ जणांचा ग्रुप आहे. त्याच्यानंतर आपण एक ते दोन ताटं अजून काढू शकतो, आली तर ठीक आहे, नाही तर शाकाहारी अजून आली तर आपण ऑर्डर घेऊ शकतो कंटिन्युअसली. बघू कसं अपडेट असतील ते तुम्हाला मिळतीलच. तर आता ते ग्रुपची वाट बघतोय आपण, सगळे तयारी करून ठेवले, आट्टा संपला होता, आट्टा पण लावून ठेवला आहे. ते आल्यानंतर मग आपण त्यांची ताटं काढणार. मित्रांनो अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटं झाले, तर क्लोजिंग झालेली आहे, बाहेरची पण क्लोजिंग झाले, आतले पण क्लोजिंग झाले. आम्ही निघतोय घरी. आज जे झाले ते दोन मोठे ग्रुप, बाकी कुठले ग्राहक जास्त नाही. शनिवार होता, जेवण सफिशियंट होतं, फक्त शाकाहारी ताटं गेली सुरुवातीच्या पहिल्या ग्रुपमध्ये, त्याच्यामुळे जेवण आपल्याला पुरवठा आलं, नाहीतर नॉनव्हेजचं जेवण आज खूप कमी ठेवलं होतं. जर सगळेच नॉनव्हेजची ताटं असती तर आपल्याला जी होती आली होती त्यांना पण जेवण नव्हतं अवेलेबल आपल्याकडे. तर बाकी ही सर्व क्लोजिंग झालेली आहे. याच्यावरती झाकलं नाही बा, याच्यावरती हे कर पडदा झाक, आता आतल्या बाजूला आहे बघ.
मला वाटलं मळगे ग्रुपला.
आजचा हे जे केलं आहे याचा अनुभव म्हणजे आज जी टेबल आले ती आत फॅमिलीमध्ये कोणी गेलं नाहीत, सगळे इकडेच बसले होते. त्याला पडदा कुठे आहे जाऊ दे ती या याच्यावरती झाकायला.
झाकला असेल आता त्याच्या खाली कांदे वगैरे ठेवले तिथे.
तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तिला पडदा द्या त्याच्यावर झाकायला.
भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.